नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. वेतन आयोगात सरकारने केला मोठा बदल. कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यांचेही होणार पुनरावलोकन. नवीन प्रस्तावानुसार लेवल एक ते लेवल सहाच्या वेतन श्रेणी एकत्र, तर डी ए आणि डी आरचेही विलिनीकरण करण्याचाही प्रस्ताव. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. या आयोगाच्या माध्यमातून आता पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यांचे पुनरावलोकन केले जाणार आहे. आठव्या वेतन आयोगातील काही महत्त्वाचे बदल. सध्या वेतन स्तर एक ते अठरापर्यंत आहे. सातव्या वेतन आयोगानुसार किमान वेतन हे अठरा हजार आणि जास्तीत जास्त दोन लाख पन्नास हजार रुपये असणार आहे. नवीन प्रस्तावानुसार मात्र आता लेवल एक ते लेवल सहाच्या वेतन श्रेणी एकत्र करण्याचा प्रस्ताव सरकारचा आहे. प्रस्तावित वेतन बदल कसा होणार, चला तर पाहूया. लेवल एक आणि लेवल दोन यांचे नवीन वेतन दर हे एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये असणार आहे, तर लेवल तीन ते लेवल चार यांचे नवीन वेतन दर हे बहात्तर हजार नऊशे तीस असणार आहे, तर लेवल पाच ते लेवल सहाचे नवीन वेतन दर हे एक लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस रुपये असणार आहे. या बदलामुळे आता कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळणार असून वेतन संरचना अधिक सोपी होणार आहे. या व्यतिरिक्त डी ए आणि डी आरचे स्वयंचलित विलिनीकरण करण्याचाही प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. हे मंजूर झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि निवृत्तीवेतन मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.